हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुपित रक्ताचं नातं. दररोजचा हा कलह मला त्रास देतोय, आई कुजबुजली. वसंत काका आणि त्यांचा मोठा मुलगा अभिजित पुन्हा एकदा हॉलमध्ये जोरात वाद घालत होते. तुम्ही मला मुलगा म्हणण्यास पात्र नाही, अभिजितचा आवाज थरथरत होता. असं बोलू नकोस अभिजित, मी तुझा बाप आहे, वसंत काका कडाडले. घरात शांतता पडायची, पण ती केवळ काही मिनिटांसाठीच. आई सुलभाताई नेहमी मध्ये पडायच्या. दोघांनी थोडं शांत व्हा रे, काय झालंय ते तरी सांगा ना. पण कोणीच काही स्पष्ट सांगायचं नाही. घरात धाकटा मुलगा अमोल, म्हणजे मीच, प्रत्येक वाद ऐकून गोंधळायचो. भाऊ वडिलांवर एवढा राग का काढतो हा प्रश्न मला वर्षानुवर्षं सतावत होता. एक दिवस वसंत काका बाहेर गेले होते आणि आई देवघरात होती. मी आणि भाऊ घरात होतो. तो रागात घरभर फिरत होता. सगळं या कपाटात दडलंय, तो ओरडला आणि वडिलांचं जुनं लाकडी कपाट तोडून उघडलं. त्यात काही जुने फोटो, एक पत्रांचा गठ्ठा आणि एक काळसर डायरी होती. मी घाबरून मागे गेलो. तो डायरी उघडून पानं उलटवत राहिला. अचानक त्याचा चेहरा निर्विकार झाला. काय झालं भाऊ? मी विचारलं. त्याने माझ्याकडे पाहिलं, फक्त इतकंच म्हणाला, या घरात सगळं खोटं आहे अमोल, सगळं. तो डायरी घेऊन आपल्या खोलीत गेला आणि दार आतून बंद केलं. काही दिवस घरात शांतता होती, पण अभिजित पूर्णपणे बदलला होता. तो आई-वडिलांशी बोलणंच बंद केलं. एके रात्री मी त्याच्या खोलीत शिरलो. तो झोपला होता. डायरी पलंगाखाली दिसली. मी हळूच उघडली. पहिलंच पान वाचलं. प्रिय मीना, तू म्हणाली होतीस की तू मला विसरणार नाहीस, पण नियतीनं तसं केलं. आज मी लग्न करतोय, पण तुझ्या आठवणींनी माझं मन आजही बांधून ठेवलंय. खाली सही होती, वसंत पाटील. मी श्वास रोखला. म्हणजे वडिलांचा कोणीतरी जुन्या काळात मीना नावाच्या स्त्रीशी संबंध होता. पुढचं पान. आपल्या मुलाचा जन्म झाला, पण समाजासमोर त्याला मान देऊ शकलो नाही. माझं आयुष्य त्याच्याशिवाय अपूर्ण राहील. माझं हृदय धडधडायला लागलं. मुलगा? म्हणजे?
दुसऱ्या दिवशी सकाळी मी वडिलांना विचारलं, बाबा, मीना कोण होती? ते थबकलं. त्यांचा चेहरा पांढरा पडला. कुठून ऐकलंस ते नाव? मी काही उत्तर दिलं नाही. फक्त डायरी त्यांच्या हातात ठेवली. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ती माझं पहिलं प्रेम होती, अमोल. पण समाजाने, परिस्थितीने, सगळ्यांनी आम्हाला वेगळं केलं. ती गर्भवती होती. मला नोकरीसाठी गाव सोडावं लागलं. नंतर कळलं, ती गाव सोडून गेली आणि एका मित्राकडे राहायला गेली. आणि त्या मुलाचं काय झालं? मी विचारलं. ते शांत बसले. डोळ्यातून दोन थेंब ओघळले. तो म्हणजे अभिजीत. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मग कळलं, वडिलांनी नंतर आईशी लग्न केलं. आईला हे सगळं माहीत नव्हतं. मी आणि अभिजीत वेगवेगळ्या मातांचे, पण एकाच रक्ताचे पुत्र होतो. अभिजीतला हे सर्व काही वर्षांपूर्वी कळलं होतं. म्हणूनच तो वडिलांना खोटं जगणार म्हणत होता. एके रात्री मी त्याला म्हटलं, भाऊ, तू रागावलेला असतोस कारण तुला सत्य माहीत आहे. पण तू एकटा नाहीस. आपण दोघं एकाच रक्ताचे आहोत. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. मला वाटायचं, या घरात माझं स्थान नाही, पण तू मला भाऊ म्हणालास ना, इतकंच पुरेसं आहे. त्या रात्री दोघंही खूप वेळ गप्प बसून रडलो. काही महिन्यांनी वडील आजारी पडले. अभिजीत त्यांच्या जवळ गेला. हात धरून म्हणाला, मला माफ करा बाबा. मी राग धरला, पण आता समजलो. प्रेम चुकलं होतं, पण त्याचं फळ मी आहे आणि याचा मला अभिमान आहे. वसंत काकांच्या डोळ्यात समाधानाचं हसू उमटलं. आता माझं सगळं पूर्ण झालं बाळा, असं म्हणत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आजही मी त्या डायरीचं पहिलं पान उघडतो. प्रिय मीना. त्या अक्षरात एक गुपित प्रेम, एक पापाचं ओझं आणि एक अपूर्ण आयुष्य दडलं आहे. अभिजीत आणि मी आता एकत्र राहतो. लोकांना आम्ही भाऊ वाटतो, पण आम्हाला ठाऊक आहे, आम्ही नात्यापेक्षा सत्याने बांधलेले आहोत. कधी कधी रक्ताने नाही, सत्याने नाती बनतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.